नमस्कार मंडळी, सध्या मराठी कलर्स वाहिनीवर मराठी बिग बॉस सीझन 5ची जोरात चर्चा सुरू आहे. या सीझनमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळे स्पर्धक आले आहेत. अभिनेत्री ते रील स्टार तसेच यूट्यूबवर व्हिडिओ बनवणारे ब्लॉगर आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या रील स्टारमध्ये एक नाव आहे सूरज चव्हाण. गुलीगत धोका म्हणत टिकटॉक आणि रील्सवर ज्याने धुमाकूळ घातला असा हा पठ्ठ्या बिग बॉसच्या घरात दाखल झाला आहे. टिकटॉकचे रेकॉर्ड मोडणारा अस्सल मराठी मातीतला स्टार म्हणजेच सूरज चव्हाण. मात्र हा सूरज चव्हाण आहे तरी कोण? तो इथपर्यंत कसा पोहोचला? त्याच्या कुटुंबात नेमके कोण कोण आहेत? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. सूरज हा बारामतीतील मोरगाव शेजारील मोडवे या गावचा आहे. सूरजचा जन्म अगदी गरीब कुटुंबात झाला. मात्र लहानपणीच त्याच्या डोक्यावरचं आई वडिलांचं छत्र हरपलं. मग त्यानंतर त्याच्या मोठ्या बहिणीने त्याचा सांभाळ केला. त्याला एक आत्या आणि 5 बहिणी आहेत. त्याचा स्वभाव खूपच भोळा आणि बोलणी थोडी बोबडी आहे. परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्याने फक्त 8वीपर्यंत शिक्षण घेतले. पण एक दिवस त्याला त्याच्या बहिणीच्या मुलाने टिकटॉकबद्दल सांगितले. त्यानंतर सूरजने बहिणीच्या मोबाईलवर एक व्हिडिओ बनवला. तो प्रचंड व्हायरल झाला. त्याला खूप प्रसिद्धी मिळाली. रातोरात तो फेमस झाला. मग त्याने मोलमजुरी करून स्वतःचा फोन घेतला आणि स्वतःचा ID खोलून त्याने व्हिडिओ बनवले. पूर्ण भारतातून लोक त्याला भेटायला येऊ लागले. टिकटॉकवर त्याची दिवसाची कमाई 80,000 एवढी होती. पण टिकटॉक बंद झाल्यावर त्याने यूट्यूबचा वापर चालू केला. बुक्कीत टेंगूळ हा डायलॉग त्याचा खूपच व्हायरल झाला. तो दिवसाला जवळपास 40 ते 50 हजार एवढे कमवू लागला. त्याने काही मराठी चित्रपटात देखील काम केलं. सूरजने अनेक मुलींबरोबर रील्स, व्हिडिओ बनवले की ज्यात त्या मुली पत्नी म्हणून अभिनय करत होत्या. मात्र खऱ्या आयुष्यात तो अविवाहित आहे. सध्याचे त्याचे वय 30 वर्ष आहे आणि आता तो बिग बॉसपर्यंत येऊन पोहोचला आहे. तर मंडळी, तुम्हाला बारामतीचा गुलीगत धोका, बुक्कीत टेंगूळ म्हणजेच सूरज चव्हाण हा कलाकार आवडतो का? नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.